नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. पालघर येथील सातिवली परिसरात एका केमिकल कंपनीला भीषण आग लागली. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सायनर्जी असे या कंपनीचे नाव असून आग विझवण्यासाठी पालघर, बोईसर आणि वसई येथून अग्निशमन दलाच्या 4 गाड्या दाखल झाल्यात. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास ही आग लागली असून आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. आगीमध्ये कंपनीतील केमिकल, फायबर आणि प्लास्टिकचे साहित्य जळाल्याने परिसरात धुराचे मोठे लोळ उठत आहेत. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमली असून मनोर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. आज देशभर होळीचा उत्सव उत्साहात साजरा केला जात असून होळीच्या सणाचे महत्त्व लक्षात घेऊन गुगलनेही आज विशेष डुडल ठेवला आहे. होळीतील रंगोत्सव, पाण्याची होळी अशा अनेक गोष्टी या डुडलद्वारे दाखवण्यात आल्या. होळी हा रंगांचा सण आहे. होळीतील हे रंगांचे वैविध्य डुडलवर दाखवण्यात आले. मराठा समाजाला सरकारने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता झाली नसल्यामुळे सरकारच्या नावे बोंब मारून मराठा क्रांती मोर्चाने औरंगाबादमध्ये मराठा समाजाची फसवणूक करणाऱ्या सरकारची होळी केली. यावेळी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या कर्जाची हमी सरकारने द्यावी, समृद्धी महामार्गाला राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेबांचं नाव देण्यात यावं अशी मागणीही करण्यात आली. शिवजयंती उत्सवावर यंदा आचारसंहितेचे सावट घोंगावले आहे. ठाणे महापालिकेने आचारसंहितेचे कारण देत हा उत्सव रद्द केलाय. या उत्सवात सर्व पक्षीय नेते आणि ठाणेकर सहभागी होत असतात. त्यातून कोणताही निवडणूक प्रचार होत नाही किंवा मतदारांवर प्रभाव टाकण्याचेही प्रयत्न होत नाही. परंतु असे असतानाही पालिकेने अचानक अशा प्रकारचे पाऊल उचलल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. त्यामुळे राजकीय मंडळी आता काय भूमिका घेणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. नगरमध्ये डॉक्टर सुजय विखे आणि संग्राम जगताप आमनेसामने आले आहेत. नगर लोकसभा मतदारसंघात आमदार संग्राम अरुण जगताप यांच्या नावाची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी बुधवारी केली. त्यामुळे काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेलेले डॉक्टर सुजय विखे यांचा सामना संग्राम जगताप यांच्याशी रंगणार आहे. संग्राम जगताप यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करतानाच जगताप यांचा विजय निश्चित असल्याचेही जयंत पाटील म्हणाले. परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील मानोली शिवारातील एका ज्वारीच्या शेताला आग लागल्याची घटना घडली आहे. यामध्ये 1.5 एकरावरील ज्वारी जळून खाक झाली आहे. तसेच आगीत भगवान तळेकर हे शेतकरी होरपळले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. 1.5 एकरावरील काढणीस आलेल्या ज्वारीच्या पिकास अचानक आग लागून शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले. दरम्यान नागरिकांनी शर्थीचे प्रयत्न करून ही आग आटोक्यात आणली. राज्यात लोकसभेसाठी दोन्ही काँग्रेसची आघाडी आणि शिवसेना भाजपची युती झाली आहे. पण कोल्हापुरात मात्र आघाडीत बिघाड आणि युतीत बेबनाव आहे. शिवसेनेचे निवडणूक चिन्ह धनुष्यबाण या चिन्हावरील धनुष्याच्या बाणावर काँग्रेसचे चिन्ह असलेला हात लावून हे चित्र कोल्हापुरात समाज माध्यमांवरच चांगलेच व्हायरल झाले. या चित्राखाली लिहिलेली आमचं आता ठरलंय ही स्लोगन तर या लोकसभा निवडणुकीत कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात कोण कोणासोबत जाणार याची झलकच देते.
लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले असून मनसेने मात्र या निवडणुकीतून माघार घेतली आहे. राज ठाकरे यांनी मोदी शहा यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत भाजपच्या विरुद्ध प्रचाराचा पवित्रा घेतलाय. मनसेने कोणत्याही पक्षाला जाहीर पाठिंबा दिला नसला तरी ठाण्यात मात्र होळीच्या निमित्ताने राष्ट्रवादी आणि मनसे कार्यकर्त्यांची एकत्र होळी साजरी होताना दिसली. त्यामुळे आगामी निवडणुकीत मनसे राष्ट्रवादीला पाठिंबा देणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली. काँग्रेस आघाडीकडे कोणी उमेदवारी घ्यायला तयार नाही, त्यामुळे स्वाभिमानी मनसे वंचित बहुजन आघाडीला जागा वाटण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. वाटता वाटता ते जागा लढवणार आहेत की नाही असा प्रश्न निर्माण होतो, असा टोला लगावत लोकसभा निवडणुकीची नुसती औपचारिकताच बाकी असून जनता भाजपा शिवसेना युतीलाच पुन्हा एकदा निवडून देईल असा विश्वास पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी गुरुवारी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला आहे. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.